भरपूर घालूया. वाव, गरम गरम शोरमा टेस्ट करूया. तोंडाला पाणी यायला लागलं. हे अशा प्रकारे येईल बघा. ही काठी खाली पडेल, हा ट्रिगर ऑटोमॅटिक निघेल. अरे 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 अरे, नाही नाही. परत आपण स्पॉटवर पोहोचलो आहे. दुसरा दिवस आहे. काल आपला दिवस तर फेल गेला होता. आज एक गोष्ट आपल्याकडे असेल, ही चराई आहे बघा. काल आम्ही ठेवून गेलो होतो, तर ही चराई आपल्याला आज उपयोगी पडेल. ते बसायचं आहे ते पण उपयोगी पडेल. पण आज आपण इथे नाही, तिकडे सेटअप करूया थोडंसं लांब. इथे चराई करून देऊया. चराईचा तर मस्त सुगंध येतोय, फर्मेंटेड सुगंध येतो, फर्मेंटेड. सकाळचे मासे मिळायचे चान्सेस असतात जास्त जास्त. ॲक्च्युली दुसरी काठी घ्यायला हवी होती, पण मला रस्त्यामध्ये हीच मिळाली. इकडे बाबळीचेच काटे आहेत, ॲक्च्युली काठे आहेत. काटे तोडून घेऊया, बघूया उपयोग करता येतो का आपल्याला हिचा. चिखल झाला आहे ना, त्यामुळे सेटअप जरा सोपं पडतोय. आपण डायरेक्ट रॉडच घुसून दिला याच्यामध्ये. आधी बघूया मासा मिळतोय का, त्यानंतर मग आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊया. आधी बघूया आपलं हे काम करतं का नाही. ओके, परफेक्ट परफेक्ट पडलंय. बेल लावून देऊया. ओ हो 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 हो, हे बघा निघालं. मासा, अरे अरे हो हो हो, काहीतरी मोठी साईज वाटतो. बापरे बापरे बापरे, अरे झाडीमध्ये गेलंय. रे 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 रे, हे नव्हतं व्हायला पाहिजे. हाय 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 हाय, हे इथे अडकले झाडीमध्ये. होय, तिकडे नको जाऊ, इकडे इकडे इकडे. पहिला मासा, केवढा मोठा आहे, हाय शपथ. हा हा, मोठा मासा. सेटअप काम करतोय मित्रांनो. केवढा मिळाला बघा, साईज बघा. हाय शपथ, मी गोप्रो लावणार होता दुसरा, तेवढाच मासा मिळाला आपल्याला. साईज पण जबरी आहे एकदम. हाय, काय ताकद आहे खतरनाक. हे देखिए, इसको बोलते है साईज खतरनाक. पण मजा येते. आज पहिला मासा मिळाला आपल्या सेटअपवर. That is the most important thing. Direct रॉडच आपण जमिनीमध्ये रोवला आहे आणि तो असा इथे, त्याला म्हणजे दुसरा सपोर्ट द्यायची गरजच पडली नाही. आणि असं त्याच्यावर प्रेशर आहे. जोरात ओढत नाही, जागेवर खातोय. चिलापे मासा जो असतो ना, तो जागेवरच खातो, त्यामुळे त्याला hook set करणं जरा अवघड पडतंय. रोहू मासा असेल ना, तो घेऊन लगेच पळतो, त्यामुळे तो लवकर सापडला जातो. आणि त्याच्यावर हे जे सेटअप आहे, हे आपलं Automatic hook setup, हे त्याच्यावर काम करतं, चांगलं काम करतं. इथे याच्यावर पण केलं काम, एक मासा तर मिळाला आपल्याला. मी थांबलो कारण की hook set होऊन दिला आपल्याला. हा सेटअप जो आहे तो रेग्युलर नाही, तर आपण जेव्हा नाईट फिशिंगला वगैरे जाऊ, झोप लागत असेल त्यावेळेस वापरता येईल. अशा हिशोबाने मी मासा ओढत होता, तरी hook set होऊस तर मी जास्त काही त्याला रॉडला टच केलं नाही. बेल खोलते है. अरे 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 सेट. अरे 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 सेट.
नहीं नहीं, लग गए लग गए लग गए. वो हो हो हाँ, अरे अरे इधर ही आ रहा है. अरे छूट गया. नहीं है, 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 है क्या है, लेकिन ये छोटा है, अपने ही तरफ आ रहा है. अरे और किसमें अटका है रे? हे मल्टिपल गळांचं आहे, हाच त्रास आहे खूप, कुठेही अटकतात साले. हा बघा, रोहू सारखा मासा आहे हा. बार्ब व्हरायटी आहे, carp व्हरायटी असते रोहूची, पण कदकाठी जी आहे ना, अरे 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 मला वाटते निघू द्या आधी, ती सेम रोहू सारखी घेऊन पळतात. त्यामुळे तुम्ही आता बघितलं असेल किती स्ट्रॉंग hook set झालं. मला तर वाटलं रोहूच आहे का काय, पण रोहू नाही आहे. केवढा मोठा आहे पोटा. पोटा चाहिए क्या तुमको? पोटा मिळाला बघा, मस्त hook set झाला याला. येऊन जाऊन तिथंच अडकतायत. अरे चिलापी आहे, मला वाटलं पोट आहे. ही साईज एक्सपेक्टेड नव्हती, तरी ही चांगली साईज, पण आपल्याला मोठे मोठे पाहिजे. इकडे जम्बो मिळतात, ही जरा लहानच आहे. ओव्हरहीट झाला वाटतं, बंद पडला. तव्यासारखी तापली आहे बॅटरी. मला वाटतं आपण निघायला हवं, नाही तर सावलीत थांबायला हवं. अरे हाय, बापरे बापरे, हो खतरनाक ऊन आहे. हा परत बंद पडला ओव्हरहीट होऊन. माझ्या मते आता प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, पॅक करूया. प्रयत्न करतो थोडंसं थांबून तुम्हाला ही जी सिस्टम आहे ना, ही कशी काम करते ते दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, ते सिस्टम आहे. आता हे प्रॉपर कसं काम करतं ना मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ही फिशिंग लाईन आहे. समजा मासा गळाला अडकला आहे आणि तो ती लाईन, फिशिंग लाईन ओढतोय, ओढलं की आपलं रॉड खाली जाईल. म्हणजेच ही मुवमेंट येईल. आपली जी ही लाईन आहे फिशिंग लाईन, ह्या ट्रिगरला लावली आहे, ती अशी खाली येईल. हे बघा, नीट बघा, फिशिंग लाईन खाली येईल म्हणजे त्याच्यावरचं प्रेशर थोड्या वेळेसाठी रिलीज होईल. म्हणजे हे अशा प्रकारे येईल. हे बघा, ही काठी खाली पडेल, हा ट्रिगर ऑटोमॅटिक निघेल आणि हे बघा अशा प्रकारे hook set होईल. भयानक ऊन आहे, भयानक, सांगू शकत नाही. डोकं असं ठण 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 दुखायला लागलंय ना. प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, जास्त स्वतःला अजून त्रास द्यायला नको, कारण की इकडनं आपल्याला 2 किलोमीटर चालत जायचं आहे. ते लाल मंदिर आहे ना, त्याच्याबरोबर समोर लेफ्ट टर्न घ्यायचं आपल्याला. मी बराच वेळ झाला प्रयत्न करतो तिथं पोहोचायचं. असं वाटतं बसावं इथे कुठंतरी. अशा वेळेस बसू नका कुठंच. थोडंसं दम घेतो, एक तर पाणी नाही आपल्याकडे. अय्यो, खाली वाकून वरती उभं राहिलं ना तरी अंधारी येते डोळ्यात. आलंय, जवळ आलंय, पण आपली हिंमत तुटायला लागली आहे. एवढं मी मोटिवेट केलं, थांबू नका कुठं. मला आता एक एक पाऊल टाकणं अवघड पडायला लागलंय. अरे नाही नाही नाही, थोडंच राहिलंय, थोडं थोडं. हा. हा.
डोकं ना ठण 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 दुखायला लागलं. थोड्या वेळ थांबून इलेक्ट्रॉल घ्यावं लागणार आहे. इलेक्ट्रॉल आहे माझ्याकडे पण पाणी नाही आहे. बघूया एवढं ओझं घेऊन चढता येतं का आपल्याला. इथनं म्हैस येऊ शकते तर आपण का नाही येऊ शकत? ते बघा पुढे तिथे. नाही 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 नाही. घोडचूक झाली, घोडचूक झाली. आपण आलो आज इथून, आता ते समोरपर्यंत चालत जायचं, फक्त तेवढी हिंमत पाहिजे. मग तिकडे खाट वगैरे 5 मिनटं थांबून आपण इलेक्ट्रॉल घेऊ शकतोय. You can do it. थोडा just few more steps, then we will be in paradise. भैया ये फैन शुरू करेगा? 2 मिनट बात करता, थक गया. धूप बहुत डेंजर था ना. हाँ, धूप कितना डेंजर था. नहीं अभी 5 मिनट मुझे रुकने दो फिर मैं.
मी परतीच्या मार्गाला निघलो तर सही, पण उन्हाच्या तडाख्याची भीती अजूनही मनात घर करत होती. तेवढ्यात तो पाऊस कुठून तरी गार वाऱ्यासोबत माझ्या मदतीला धावून आला. आज भिजण्याचा आनंद फारच सुखदायी होता. पण आज उन्हाच्या तडाख्याला नाव ठेवत बसण्यापेक्षा आज मी त्याचे आभार प्रकट केले, कारण त्याने पावसावरचे माझे प्रेम परत एकदा जागी केले.
वर्कशॉप आहे इकडे, आपण आलो होतो इकडे. ऑलरेडी कमालभाई जे ते चिकन बनवत होते. एक नंबर दिसत, बघूनच तोंडाला पाणी आलंय. जे इकडे ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलंय चिकन. एक नंबर दिसत, दिसायला इतकं भारी दिसतंय ना. आता तोंडाला मस्त असं पाणी सुटलं आल्याबरोबर इकडे. हे बघा पीसेस किती मस्तपैकी क्रिस्पी झालेत. गरम गरम आहेत. बारीक बारीक पीसेस करून आणले त्यांनी आणि तेच मस्तपैकी रोस्ट केलेत. साधा सुद्धा मसाला आहे आणि एकदम क्रिस्पी. आता टेस्ट करूया. गरम गरम काय मस्त लागतंय. आणि नेमकं माझा फेवरेट म्हणजे हायड्रॉलिक चिकन बनवलं होतं ना, त्यावेळेस मी विंग्स खाल्ले होते, तेव्हा एकदम जबरी लागले होते. आणि आता पण बरोबर विंग्सच माझ्या हातात आलं. एक नंबर लागतंय, बहुत जबरदस्त कमाल भाई, एक नंबर. धुवा निकाल दिया मग दूर निघतं बघा अजून एकदम गरमागरम, बहुत ही ज़्यादा खतरनाक. मेयोनीज सॉस आणलं होतं मी, ते थोडंसं याच्यावर लावून बघूया. त्यानंतर आपल्याकडे हे पण आहे, बार्बेक्यू सॉससुद्धा आहे, ते सुद्धा लावून बघूया आपण. मेयोनीज सॉस लावलाय बघा, टेस्ट करूया. खतरनाक मेयोनीज आहे ना, पूर्ण म्हणजे टेस्टची कायापलटच करते, इतकी जबरदस्त टेस्ट लागते. अजून थोडंसं मेयोनीज लावूया.
अफलातून टेस्ट आहे, अफलातून टेस्ट आहे. एक अजून गोष्ट आहे, आपल्याकडे बार्बेक्यू सॉस सुद्धा आहे, त्यासोबत सुद्धा आपण एखादा पीस टेस्ट करून बघूया. एकदम बोनलेस पीस होता, मोठं जे मटन होतं ना, चिकन होतं ते होतं, एकदम बोनलेस बोन फ्री पीस होता. आता दोन्ही मिक्स करून खाऊया, दोन्ही मिक्स करून एकाच पीसवर लावूया आणि बघूया मग कशी टेस्ट लागते. दोन्ही एकत्र कसे लागतात ते बघूया. ॲक्च्युली आता कळतंय मेयोनीज बार्बेक्यू मिक्स करून का देतात ते, डोरिटोवर पण आणि शोरम्यावर पण आणि बऱ्याच जागी बार्बेक्यू आणि मेयोनीज सॉस मिक्स करून देतात. आणि टोमॅटो सॉस सुद्धा असतो, पण टोमॅटो सॉस आज आपण वापरला नाही आहे, कारण की ऑलरेडी आपण बऱ्याच वेळ टोमॅटो सॉस खाल्ला आहे. कसंही खा, वेगळं वेगळं खा, दोन्ही बार्बेक्यू वेगळं, मेयोनीज वेगळं आणि मिक्स करून जरी खाल्लं तरी टेस्ट भन्नाटच लागते. खूप मजा आली. कमालभाईने जे बनवलं होतं, पण आपलं पण काम बनतं की आपण पण त्यांना याच्या बदल्यामध्ये काहीतरी भन्नाट खायला देऊया. आणि आज तुम्हाला एक भन्नाट रेसिपी मी दाखवणार आहे. सर्वात आधी ना आपण हे बोनलेस कट केले होते काल, याच्यामध्ये मध्ये ना कुठेतरी काटे असतात, तर ते आपल्याला काढून घ्यायचे. याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला. हे बघा, असे बारीक बारीक काटे असतात, बरोबर सेंटरमध्येच असतात, तर ते काढून घ्यायचे आपल्याला. मस्तपैकी सगळे बोनलेस करून घेतलेत, मध्ये जे काटे होते ते सुद्धा आपण काढून घेतलेत. याला मॅरिनेट करूया आता. मॅरिनेट करायला आपण हा मसाला घेतला, गरम मसाला भी डाला इसमें. तर अशा प्रकारे आपलं मॅरिनेट तयार झालं आहे. याच्यामध्ये आपण हळद, मीठ, मिरची, ब्लॅक पेपर पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर, अद्रक लसणाची पेस्ट आणि लिंबू घातला आहे. सिम्पल आहे. तर आता याला थोडा वेळ मॅरिनेट होऊन देऊया आणि तोपर्यंत आपला कोळसा जाळूया. ॲक्च्युली कोळसा ज्यांच्याकडनं आपण घेतला आहे ना, तर त्यांनी ओला कोळसा दिला आहे, कारण की तुम्ही बघू शकताय 3-4 दिवस झाले सलग पाऊस येतोय. ढग बघा, आजही पूर्ण ढग भरलं आहे, तर आजही पाऊस येऊ शकतोय, पण आज आपल्याकडे सेफ्टी आहे, शेड सुद्धा आहे आपल्याकडे. आणि आज कोळसा लवकर जळण्यासाठी खास हे ब्युटेन गॅसचा वापर करतोय आपण. बादल गरज रहे है. फायनली पावसाने जोरदार हजेरी मारली आणि आपल्याला सगळा पसारा जो होता कुकिंगचा तो शेडच्या खाली घ्यावा लागलाय. बापरे बापरे बापरे, क्या है बारिश है क्या मजाक है. अरे रे रे रे, क्या डेंजर. एक गोष्ट टाकायची विसरलो आपण, ते म्हणजे तेल. तेल नव्हतं घातलं याच्यामध्ये. मस्तपैकी तेल लावून झालं आता. आता याला कोळशावर ठेवूया आपण. जाळी आधी ठेवूया गरम गरम व्हायला. आधी मॅरिनेट मोठे मोठे पीसेस ठेवतोय. जाळी मस्तपैकी गरम झाली आहे. एक गोष्ट आज आपल्याला करावी लागेल की हे सतत म्हणजे अल्टीपल्टी करत राहावं लागणार आहे. फारच इझी रेसिपी, जास्त वेळ लागत नाही, फार फार तर 10 मिनिटामध्ये रोस्ट होऊन जाते, बार्बेक्यू होऊन जाते. मासे तर ऑलरेडी आपण मॅरिनेट वगैरे केले, ते बोनलेस केले. बोनलेस केल्यामुळे ते लवकर मॅरिनेट होत आहेत. जास्त मॅरिनेशन केलं की ते मॅरिनेशनमध्येच ऑलरेडी कुक व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे इथे कोळशावर त्यांना जास्त वेळ आपण रोस्ट नाही करणार आहे आणि सारखं अल्टीपल्टी करणार आहे, जेणेकरून ते काय एका जागेवरनं लवकर कुक होतात ना, त्यामुळे ओव्हर कुक होणार नाही. इथे तुम्हाला दिसत असेल मासा कुठेही काळा पडत नाही, ओव्हर कुक होत नाही. ओव्हर कुक झालं की त्याची मजा निघून जाईल. आणि याच्यावर तुम्ही बघू शकता ग्रिलची डिझाईन कशी आली आहे, जाळीची डिझाईन, चौकन चौकन. कोळशाची जी ऊब असते ना ती आपण फार कमी ठेवली आहे. और ये फिर से टाइम हो गया पलटी करने का. ये देखिए कैसे ब्राउन ब्राउन हो चुके हैं मछलियाँ. ऑलमोस्ट कुक झालेत, ऑलमोस्ट कुक झालं, ऑलमोस्ट नाही झालंच आहे कुक. 2-3 मिनटं थोडंसं रोस्ट करूया आणि काढूया मग साईडला. वाह क्या सुगंध आ रही है एकदम. हे हाफ बेक पराठे आपण आणले होते, तर हे आज आपण वापरणार आहोत. हे रोस्ट केलेले मासे, त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो आहे, कांदा आहे आणि काकडी आहे, हे घालणार आहोत. त्यासोबत बार्बेक्यू सॉससुद्धा आहे. बऱ्यापैकी बार्बेक्यू सॉस आपण घातला याच्यामध्ये. त्यासोबत मेयोनीज पण, मेयोनीज जास्त अय्यो जास्त पडलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आता हे मस्तपैकी कट करून घेऊया सगळे मासे जे आहेत ना ते असेच बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. कसे मस्तपैकी बारीक बारीक पीसेस होत आहेत माशांचे. काटे आपण सर्व काढलेत तरी एका दुक्का लागू शकतोय. मेयोनीज आणि बार्बेक्यू सॉस घातल्यामुळे ना काय सुगंध येतो जबरदस्त एकदम. बार्बेक्यू सॉस हवाच, आपण जे पण काही रोस्टेड बनवतो ना त्यासाठी बार्बेक्यू सॉस असेल तर खूपच जबरदस्त टेस्ट येईल. हे बघा काय मस्त आपलं मिक्सचर जे आहे ते तयार झालं आहे. टेस्ट करूया. जबरदस्त. हे पराठे असे असे आहेत ना, यांना तेल लावावं लागतं. ड्राय ड्राय असतात ना हे, त्यामुळे यांना तेल लावणं गरजेचं आहे. ओके, दोन्हीकडनं खूप झाले मस्तपैकी. तेल लावायला काही नाही आपल्याकडे, त्यामुळे आपण असं तेल लावतोय. काही ना काही ॲडजस्टमेंट करून घ्यायलाच लागते. याच्यावरच हे शोरमाचं जे मिक्सचर आहे हे घालूया. ओके, म्हणजे शोरमा पण गरम गरम राहील, नो चिंगूसपणा भरपूर घालूया. अशा प्रकारे आपण याच्यावर हे मिक्सचर घातलं आहे. मस्तपैकी रोल करायचं याला. वाव, गरम गरम शोरमा, खतरनाक. हा एक गोष्ट नाही आपल्याकडे, ती म्हणजे बटर पेपर. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपले शोरमा रेडी झालेत. अजून बनवायचे आहेत, दोन बनवले, कोणाला तरी टेस्ट करायला देऊया मस्तपैकी आणि त्याचे रिव्ह्यू आपण घेऊया. ऑलरेडी आपण आता ज्यांना रिव्ह्यू द्यायचा होता ते कॅमेऱ्यासमोर नाही येते, म्हणजे असेल काही प्रॉब्लेम, कॅमेऱ्याशी आहेत. तर आता त्यांना आपण दिलं टेस्ट करायला, रिव्ह्यू तर खूप चांगले आलेत. आपण आता खाऊया. आता दोन पराठे आपण इथं टाकलेत. तेल लावूया थोडंसं, जसं आधी लावलं होतं. ॲक्च्युली ह्या पराठ्यांना तेल लावावंच लागतं, मैदा असतो ना हा, तर मैद्यामध्ये तेल असणं फार गरजेचं आहे. एक तर तुम्ही तूप लावू शकता याला. फॉरेनमध्ये ब्रेड खातात ना, मैद्याचे ब्रेड, त्यामुळे त्याला तेल आणि हे लावतात, त्यामुळे ते डायजेस्ट होतात. नाही तर असं मैदा डायजेस्ट करणं ना फार अवघड काम आहे. आपला जो शोरमा होता तो आपण कट करून घेतला आहे, जेणेकरून आपल्याला खायला सोपं पडेल, कारण की आपल्याकडे बटर पेपर नाही आहे. आणि याच्या आतमधली फिलिंग्स बघा काय छान दिसते.
टेस्ट करूया, तोंडाला पाणी यायला लागलं. कालसुद्धा आपण बनवलं होतं, काल पण भन्नाट झालं होतं, पण आज प्रॅक्टिकल केल्यामुळे, एक्सपिरियन्स वाढल्यामुळे ना आज याची टेस्ट जी आहे ना ती एकदम जबरदस्त झाली आहे. खाताना जी बार्बेक्यूची टेस्ट येते ना, म्हणजे ती जी तो जो लच्छा पराठा होता तो सुद्धा आपण त्या कोळशावरच गरम केला होता, त्यामुळे त्याची पण जी कोळशाची जी टेस्ट होती, चारकोलची टेस्ट, ती सुद्धा त्या पराठ्याला आली होती, त्यामुळे सुद्धा त्याची टेस्ट एकदम भन्नाट झाली आहे. एक तर ऑलरेडी आपण संपवला आहे, दुसरा उरला आहे आणि एकमध्येच आपण पॅक झालो आहे, पण हा पण आपल्याला संपवावा लागणार आहे. ॲक्च्युली एक दोन जण आणखीन येणार होते, पण पाऊसच इतका मुसळधार सुरू आहे ना, त्यामुळे कोणी आलं नाही, म्हणजे दोघं तिघे जण आले नाहीत, नाहीतर त्यांचासुद्धा रिव्ह्यू आपल्याला मिळाला असता. खूपच सुंदर, खूपच झकास आणि फारच इझी, कोणी बनवू शकतंय, तुम्ही सुद्धा बनवू शकता. एक तुम्ही नक्की ट्राय करा. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot.
नहीं, 60 के स्पीड से तुम जाओगे तो एक घंटे में 40 किलोमीटर का डिस्टेंस कवर होगा. गाड़ी अगर 60 के स्पीड में चल रही तो तुम 40 किलोमीटर का डिस्टेंस कवर सकते हो एक घंटे में. अपन कैसे काउंट करते भाई, 40 60 से चल रहे, एक घंटे में 60 जाने को ना, तो 60 तुम जा नहीं सकते. अपन को क्या लगता है, अपन 60 के स्पीड से गाड़ी भगा रहे हैं तो 60 किलोमीटर जाने को ना, तो आप आज प्रैक्टिकली करके देखो, 60 के स्पीड से गाड़ी भगाओ और 40 किलोमीटर का डिस्टेंस कवर करो, बाद में देखो आपको कितना टाइम लगा. कभी ब्रेक लगाना पड़ता है, गाड़ी की स्पीड कम हो जाती है, कभी कोई डिस्टर्बेंसेस आ जाती है, कभी कोई स्पीड ब्रेकर आ जाता है. ये सबका कैलकुलेशन करके ज़्यादा से ज़्यादा तुम 40-45 तक आगे ऊपर जा नहीं सकते.
आणि हा आपला इंद्रा मल्टीपर्पज रॉड. मल्टीपर्पज याच्याला ह्यासाठी म्हणतोय मी, कारण की चालताना मी याचा सहारा पण घेतो असा, आणि कधी कधी पाठीवर खाजवली ना त्याने खाजवतो सुद्धा.
मैं बताता था।
गिरने मत देना नहीं तो मत.
नहीं गिरेगा ना ये, ऐसा कर लो।
हाँ, ये देखो, बोल तो रहा हूँ, गिर जाएगा.
ये उससे थोड़ा।
<laughs> आलंय तयार, टेस्ट करून बघ. भाई पडलं खाली. अरे रे रे रे, तुटलं ट्रिगर आपलं.